नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
बुद्धांचे श्रद्धास्थान असलेले महाबोधी बुद्ध विहार या बुद्ध विहाराच्या ट्रस्टमध्ये सन 1949च्या कायद्यानुसार चार प्रतिनिधी हे हिंदू धर्माचे व चार प्रतिनिधी हे बौद्ध धर्माचे व सदरचे अध्यक्ष गया येथील जिल्हाधिकारी यांची नेमणूक केली जात असते. अनेकदा हिंदू धर्माचे जिल्हाधिकारी येत असल्या कारणामुळे सदर ट्रस्टवर हिंदू धर्माचा या पद्धतीने कब्जा करण्यात प्रयत्न सुरू आहे. म्हणून धुळ्यातील भारतीय बौद्ध महासंघ Dhule जिल्हा व सर्व बौद्ध धर्म व सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हिंदू धर्मीय प्रतिनिधींना कमी करून त्या ठिकाणी बौद्ध धर्माच्या भंते व अनुयायांची नेमणूक करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी उपस्थित होते.
नमो बुद्धाय. मी देवीदास जगताप, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य संरक्षण विभाग प्रमुख. आज या ठिकाणी Dhule जिल्ह्यातून सर्व धार्मिक संघटना, सामाजिक संघटना, बौद्ध समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनातील सर्व अधिकारी, पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व धम्म उपासक उपासिका या ठिकाणी आज महाबोधी विहार गया येथे जे आंदोलन चालू आहे, महाबोधी गया येथील महाविहारावरती जे बौद्धविहार संपूर्ण जगातील भारतातील बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, अशा त्या गया येथे त्या ठिकाणी 4 पदाधिकारी हिंदू धर्माचे असतात, 4 पदाधिकारी बौद्ध धर्माचे असतात व एक तिथला अध्यक्ष जो असतात ते कलेक्टर असतो आणि ते अध्यक्ष देखील हिंदू धर्माचे असतात. अशा प्रकारे हिंदू धर्माच्या पुरोहितांनी आमच्या महाबोधी विहारावरती कब्जा करून ठेवलेला आहे. तरी ते विहार या पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त व्हावे यासाठी आज आम्ही या ठिकाणी Dhule जिल्ह्यातून सर्व बौद्ध धर्माचे उपासक, उपासिका व सर्व लहान मोठ्या संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही आज या ठिकाणी हे मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. आणि हे आमचं निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी भारताचे माननीय राष्ट्रपती यांना व भारताचे माननीय पंतप्रधान यांच्याकडे पाठवायचे, यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. जय भीम, जय बुद्ध.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.